नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत. आज आपण ऐकणार आहोत आणि समजून देखील घेणार आहोत बहिणाबाई चौधरी यांची एक प्रसिद्ध मनाला भावणारी कविता अरे खोप्यामधी खोपा. पाठ्यपुस्तकाचे कोणत्याही प्रकारचे शालेय शिक्षण नसताना, कसलीही अक्षर ओळख देखील नसताना निसर्गाच्या सानिध्यात राहून आणि जीवनात भोगलेले दुःख यातूनच सुचलेल्या त्यांच्या या कविता, मनाला भावणारे त्यांचे लिखाण, अशा या खानदेश कन्या यांचा हा कवितांचा खजिना यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. चला तर मग त्यातील एक कविता आज पाहूया, अरे खोप्यामंदी खोपा.
अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिलणी जली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा. पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट. तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला.
किती सुंदर अशी शब्दरचना, समर्पक असा अर्थ, यामुळे ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा आणि समोर दिसणाऱ्या सबस्क्राईबवर क्लिक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.